अंबड गावाचा ठराव नसताना अंबड येथील गायरान जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला देण्याचा निर्णय मागे न घेतल्यानं सकाळी मारुती मंदिर अंबड येथून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी येथील निवासस्थानाकडे मोर्चा काढण्यात आलाय. अंबड प्रकल्पग्रस्त समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी अधिक माहिती दिली आहे.
सन एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला आमच्या अकराशे हेक्टर जमीन घेतली. जमीन म्हणजे आमची आई होती आणि या आईवर गेल्या चाळीस वर्षात किती वेळा बलात्कार केला या सगळ्या अधिकाऱ्यांनी, दलालांनी, भूमाफियांनी. आणि आम्हा शेतकऱ्यांना काय दिलं हे सर्व तुम्ही सर्व मीडिया जाणतच आहात. आज देखील गायरान म्हणजे आमची गोमाता, तिच्यावर देखील बलात्कार करायचा प्रयत्न करू राहिलेले आहे. म्हणून हा आमचा सगळा मोर्चा चाललेला आहे. आम्ही सन त्र्याहत्तरला जमीन दिल्यानंतर ते जर चांगले उद्योग केले असते, सगळं झालं असतं, तर आम्ही कशाला विरोध केला असता. आणि ह्या दलाल भूमाफियांना देऊन पुन्हा परत तेच बेचेपाडे करायचे, त्याच्यामुळे आमचा सक्त विरोध आहे गायरान जमिनीला. ज्या वेळेस जमिनी घेतल्या त्यावेळेस जे काही आम्हाला आश्वासनं दिली त्या एकाही आश्वासनाची पूर्तता केली नाही. आम्हाला भूखंड देण्याचं आश्वासन दिलं होतं, आमच्या घराघरात भांडणं लावून दिलं या शासनाने. शासन कधी भांडण लावतं का? पण शासनाने हे धोरण अवलंबून शेतकरी एकत्र होणार नाही अशी तजवीज त्या परिपत्रकात करून ठेवली. आज बघा सगळे शेतकरी एकत्र झालेले आहेत, सगळे भांडणं सोडून दिले. पण या सगळ्या विषयात आमच्यावर जो अन्याय होऊ राहिलेला आहे, या अन्यायाला वाचा फोडलेली आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून हा लढा चालू आहे. पण आता जर आमच्या समस्यांविषयी यांनी, या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी जर जागरूकता दाखवली नाही, आमच्या समस्या जर सोडवल्या नाही, तर मग आम्ही पुढच्या काळात यांना शेतकरी काय असतो ते आम्ही पुन्हा परत नव्याने दाखवून देऊ.
अंबड गावची गायरान जमीन ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला अंबड ग्रामस्थांच्या ठरावाशिवाय देण्यात आली आहे. त्यास ग्रामस्थांचा विरोध असून यापूर्वीही एकोणावीसशे त्र्याहत्तरला महामंडळासाठी याच गावची जमीन देण्यात आली आहे. महामंडळाविरोधात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा असंतोष वाढल्यानं गायरान जमीन देण्यास विरोध आहे. परिणामी अंबड गावात अभ्यासिका, शाळा, कॉलेज, खेळाची मैदानं, जॉगिंग ट्रॅक, जलतरण तलाव, सभागृह, वाचनालय, सभामंडप, व्यायामशाळा, सरकारी दवाखाना, भाजी मार्केट, बस स्टँड, स्मशानभूमी अशा अनेक मूलभूत सुविधांना जागा नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ग्रामस्थांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी अंबड येथून अर्धनग्न पायी मोर्चा काढण्यात आला. मोर्चात शांताराम फडोळ, बारकू दातीर, गोकुळ दातीर, विष्णू दातीर सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.